पुढचा प्रश्न आहे, श्रीमती महिलांनी कुलदेवतेची पूजा करायची का, म्हणजेच ghatsthapna आणि इतर कुलधर्म कुलाचार? हो, करण्यास हरकत नाही. घरामध्ये जर कुलस्त्री म्हणून एकच आपल्या श्रीमती महिला असतील, त्यांच्यासोबत त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी असेल, अशा वेळेमध्ये किंवा नेहमीच्या कोणत्याही वेळी एखादी श्रीमती महिला म्हणजेच आपण ज्या प्रापंचिक भाषेत म्हणतो विधवा महिला सुद्धा कुलधर्म कुलाचार आणि आईसाहेबांची पूजा करू शकतात. याला कोणताही प्रकारचा दुजाभाव नाही. जगन्माता तुळजाभवानी मातेच्या मूर्तीमध्येच श्रीमती महिलेला म्हणजेच अनुभूती मातेला स्थान स्वतः जगन्मातेने दिलेलं आहे. जर तुळजाभवानी मातेची आख्यायिका आपण ऐकली की त्या तुळजापूरला आल्या कशा, त्या आख्यायिकेमध्ये ज्या अनुभूती मातेचा उल्लेख आहे त्या कर्दम पत्नी होत्या, परंतु कर्दमांचा क्षयरोगाने मृत्यू झाल्या कारणाने त्यांनी तपस्व्याचं जीवन स्वीकारलं आणि त्या मातेचा एका असुरापासून संभावित छळ थांबवण्यासाठी त्या तुळजापूरला आल्यात. म्हणून लक्षात घ्या, कधीही कोणत्याही केंद्रात असो किंवा कोणत्याही घरात असो, श्रीमती महिलेला दुय्यम वागणूक देऊ नका. आपण जर स्त्रिय समस्ता सकला जगस्तू स्त्रिया तुझे रूप जगी अनेक सप्तशतीत म्हणतो, याचा अर्थ स्त्री म्हणून जन्माला आलेली प्रत्येक मानवजाती, प्रत्येक व्यक्ती ही पूजनीय आहे, जगदंबा रूप आहे. त्यांच्यामध्ये कुमारिका, सवाष्ण, सधवा, विधवा असा भेदभाव जर असता तर तिच्यामध्ये सांगितलं असतं सप्तशतीमध्ये की सौभाग्यवती स्त्रियाच तुमचं रूप आहे, कुमारिकाच तुमचं रूप आहे, पण इथे स्त्री शब्द वापरला आहे. म्हणून कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता हक्काने आणि अभिमानाने जेवढ्याही काही श्रीमती महिला असतील त्यांनी जगन्मातेची सेवा मुक्त हस्ते करा, मुक्त दिलाने मनाने करा, काहीच हरकत नाही. पुढचा प्रश्न होता की कुलदेवीला नवरात्रीमध्ये जाता येतं का? आता खरं सांगा, आपल्या घरी जर ghatsthapna झालेली आहे, जगन्माता 9 दिवस आपल्या घरी विश्रांतीला आलेले आहेत, त्या कालावधीमध्ये आपल्याकडनं जास्त लक्ष आई साहेबांवर ठेवलं गेलं पाहिजे की त्यामध्ये akhand diva राहतोय का, त्यांना 2 वेळेचा नैवेद्य दाखवला जातोय का, दुर्गा सप्तशतीचं वाचन होतंय का, जपमाळ केली जाते का, ह्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे का त्यांना भेटायला त्यांच्या मूळ स्थानी गेलं पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, ज्या दिवशी ghatsthapna होते, एकदा ghatsthapna झाल्यानंतर घटाचं विसर्जन होईपर्यंत आपण घर सोडून कुठे जाऊ नये. सर्वांनी आपल्या घरीच बसून आईसाहेबांची उपासना करावी असा दंडक आपल्या सर्वांना आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून नवरात्रीत कुठल्याही आईसाहेबांच्या किंवा इतर कोणत्याही देवस्थानांवर न जाता आपापल्या घरी दुर्गा सप्तशती किंवा इतर सेवांद्वारे आईसाहेबांना संतुष्ट करा, बाहेर जायची गरज नाही.
पुढचा प्रश्न येतो, akhand diva जर विजला तर काय प्रायश्चित्त घ्यावं? आता या बाबतीत आपल्याला सांगतो, दिवा अखंड कसा ठेवायचा. तर दोन प्रकारचे दिवे आपण लावतो, एक तुपाचा एक तेलाचा. त्यातला एक अंदाज सांगतो, जिथे तेलाचा दिवा असतो त्या दिव्याच्या वर जी वात असते त्याला काजळी फार लवकर येते, परंतु जिथे तुपाचा दिवा असतो तुपाच्या दिव्याला काजळी फार कमी येते. म्हणून जर आपल्याला सामर्थ्य श्रीमातेने दिलेलं असेल तर आपण सर्वांनी तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा, परंतु ज्याच्या त्याच्या सामर्थ्यानुसार तेलाचा दिवा असेल तरी हरकत नाही. शेवटी म्हणालो काय, पुण्य तुमच्या श्रद्धा भक्तीवर अवलंबून आहे. म्हणून मग तुम्हाला एक यामध्ये ट्रिक सांगतो काय असते. जर तुम्हाला दिवा अखंड ठेवायचा असेल तर रोज रात्री किंवा सकाळी ज्यावेळेस तुमच्या अखंड दिव्यावर वर काजळी येते ती काजळी काढण्यापूर्वी त्या दिव्यावरूनच एक छोटा दिवा प्रज्वलित करून घ्या किंवा कापराची वडी प्रज्वलित करून बाजूला ठेवा, मग तो दिवा वर करायला घ्यायचा. जर मग ती वात वर करत असताना काजळी काढत असताना दिवा विझला तरी तो तुमचा छोटा दिवा बाजूला अखंड चालू आहे. व्यवस्थित या दिव्याची वात वर करून घ्यायची आणि या दिव्यावरनं तो दिवा पेटवा, म्हणजे तुमचा दिवा अखंड राहतो. साधी सोपी पद्धत आहे. त्याच्या पलीकडे सुद्धा हे सर्व काही व्यवस्थित पाळून पण दिवा विझला तर नवीन दिवा आपल्या देवघरावरच्या दिव्यावरनं प्रज्वलित करा आणि क्षमता म्हणून आईसाहेबांच्या घटासमोर एक वाढीव दुर्गा सप्तशती आणि एक ललिता सहस्रनामाचं पारायण करा. हे विशेष.